नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. जी kamali इथे अन्नपूर्णाकडे गेली होती, तिच्यावर आरोप झाल्यानंतर दिव्यासमोर तिने हात धरला होता आणि दिव्यासमोर हात धरल्यानंतर तिच्या हाताला भाजलं होतं, तिला धड नीट लिहितासुद्धा येत नव्हतं. तेव्हा ऋषी तिला मदत करण्यासाठी आलेला असतो. त्याचसोबत जेव्हा ऋषी तिला मदत करतो तेव्हा kamali म्हणत असते, नाही ऋषी सर प्लीज मला तुमची मदत नकोय, प्लीज तुम्ही या भानगडीमध्ये पडू नकासा. पण ऋषी म्हणत असतो, नाही kamali, तुझ्या हाताला किती भाजलंय, त्यामुळे चुपचाप बस आणि मला त्यावर इथे मलम लावू दे, असं म्हणून ऋषीने त्यावर मलम लावून पट्टी केलेली असते. आता ह्या सगळ्या गोष्टी तर झालेल्याच असतात, पण तिला मेडिसिन दिलेली असते आणि त्यावर तिला जेवायचं सुद्धा असतं. हाताने काही खाता येत नसतं, तेव्हा ऋषी स्वतःच्या हाताने तिला भरवण्याचं काम करतो. ऋषी म्हणत असते, नाही ऋषी सर प्लीज तुम्ही नका भरू. तेव्हा ऋषी म्हणतो, हे बघ kamali, तुझ्या हाताने तुला खाता येत नाही आणि तसंही मी आत्ता तुझा प्रोफेसर नाही आहे, त्यामुळे मी तुला भरवू शकतो, असं म्हणूनच आता इथे kamali म्हणत असते, ऋषी सर खरं सांगू का, मला ह्या जखमेपुढं काहीच वाटत नाही. जेव्हा आजोबांना एवढा त्रास होताना मी पाहिलंय, त्यामुळे मला ही जखम काहीच वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, आजोबांना किती त्रास होत असेल आणि जो आजोबांना त्रास होतोय त्यामुळे मला खूप वाईट वाटत आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या त्या सगळ्या गोष्टीपुढे मी हे सगळं काही इथे विसरूनच गेली आहे, असंच आता इथे ती बोलत असते. त्यावरच ऋषी तिला म्हणतो, बस एवढंच ना kamali. मग तेव्हा ऋषी kamali म्हणते, पण खरं सांगू का सर, मी तुम्हाला खरं मनातून सांगते, मनापासून सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा, ते तेल चांगलं आहे आणि त्या तेलामुळे इथे कोणालाच कसलाच त्रास होणार नाही याची खात्री आहे. पण हे सगळं कसं झालं मला सुद्धा कळलं नाही. त्यावरच आता मला असं वाटतंय की एकदा आजोबांना मी जावं, भेटावं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगाव्या, असंच आता इथे ती बोलत असते. त्यावरच ऋषी म्हणत असतो, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी इथे तुला मदत करायला तयार आहे. आणि एक काम करूया, आत्ताच्या आत्ता आपण तिकडे जाऊया. आपण तिकडे गेलो तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. म्हणजेच मी तेव्हा ती म्हणत असते, पण सर आपण तिथे कसं जाणार आहोत? त्यावरच आता ती म्हणत असते, तू नको काळजी करूस, मी आहे ना, मी तुला तिथे घेऊन जातो. त्यावरच आता kamali म्हणत असते, हो सर, पण तरीसुद्धा रिस्की आहे, मी आहे म्हटलं ना, माझ्यावर विश्वास आहे ना. त्यावरच ती म्हणते, हो सर, स्वतःपेक्षाही जास्त. मग झालं तर चल.
आत्ताच्या आत्ताच आपल्याला तिकडे जायचं आहे असं म्हणूनच आता kamali आणि त्यासोबतच ऋषी तिकडे जायला निघालेले असतात, म्हणजेच की अन्नपूर्णाच्या घरी. पण तिथे गेल्यानंतर सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या हा प्रश्न तिला पडलेला असतो. त्यावरच आता ती म्हणत असते, हो सर सगळं काही ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की अनिका, अनिकाचं काय? त्यावरच आता ऋषी म्हणतो, तू तिची काळजी करू नको. आता kamali आणि ऋषी तिथे जाऊन पोहोचलेले असतात. ऋषीने लगेचच आता इथे फोन केलेला असतो. आता ऋषीने फोन केल्यानंतर लगेचच जी अनिका आहे ती म्हणत असते, ऋषी तू मला तू चक्क आज मला तू फोन केलेला आहेस का आणि कशासाठी? त्यावरच ऋषी म्हणत आहे, अगं मला तुझी खूप आठवण आली आणि मला असं वाटलं की आपण मस्त इथे आईस्क्रीम वगैरे एन्जॉय करावी आणि म्हणून मी तुझ्यासाठी इथे आईस्क्रीम घेऊन आलेलो आहे. प्लीज तुला आवडतं तोच फ्लेवर मी आणलेला आहे, तू येशील का बाहेर? असं म्हणता क्षणी आता इथे अनिका तर अगदीच खुश झालेली असते. ती म्हणत असते, काय सांगताय तुम्ही आणि माझ्यासाठी आईस्क्रीम आणलेला आहे? त्यावरच आता तो म्हणत असतो, हो तुझ्यासाठी मी आईस्क्रीम आणलेला आहे, तू ये लवकर. असं म्हणता क्षणी आता लगेचच इकडे अनिका बाहेर धावतच येते. अनिका बाहेर धावतच आल्यानंतर इकडे तोपर्यंत kamali कमळीला सांगितलेलं असतं, तू पटकन मागच्या दरवाजातून जा, ती इकडून येईल असं म्हणूनच आता kamali जायला निघत असते. आता गेटच्या पाठीमागच्या दरवाजातून ती जाते, पण मेन डोअर तर एकच असतं. आता लगेचच इथे kamali खूपच जास्त ऋषीला पाहून खुश झालेली असते. ती म्हणत असते, वाव कसलं भारी, आणि एक गोष्ट सांगू का ऋषी, मला ना तुझ्यासोबत सेल्फी काढायचा आहे, जेणेकरून मी सगळ्या आमच्या ग्रुपवर टाकेल आणि सगळ्या आमच्या ग्रुपवर टाकल्याच्या नंतर मग लगेचच इथे बघ आता सगळ्यांना खात्री पटेल की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे आणि तुझ्यासाठी मी किती इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे लगेचच आता इथे जी अनिका आहे ती लगेचच फोटो क्लिक करायला लागत असते. आता फोटो क्लिक करायला लागल्यानंतर लगेचच फोटो क्लिक करते आणि ऋषीसोबत खूपच कमाल करत असते. फोटो क्लिक केल्यानंतर आईस्क्रीम खात असते. तेवढ्यातच आता फोटो पाहते आणि म्हणत असते, हां काय चाललेलं आहे इथे kamali? मागे वळून पाहते तर kamali आतमध्ये निघून गेलेली असते, तोवरती पण फोटो ती क्लिक झालेली असते. लगेचच ती ऋषीला ऋषीवर ओरडते आणि म्हणत असते, हे सगळं तू मुद्दामून केलेलं आहेस मला माहिती. त्यावरच तो म्हणत असतो, प्लीज तू जरा थोडंसं ऐकून तरी घे, प्लीज असं काही एक करू नकोस, प्लीज थोडंसं ऐकून घे. पण इथे मात्र अनिका काहीच ऐकत नसते. ती म्हणत असते, नाही नाही, त्या कमळीची माझ्या घरी यायची हिंमत आणि त्याचसोबत तू तिला मदत केलेली आहेस का आणि कशासाठी तू तिला मदत केलेली आहेस, बोल ना ऋषी बोल, का मदत केलीस तू तिला? त्यावरच ऋषी म्हणत असतो, हे बघ प्लीज अनिका जरा तरी समजून घे, प्लीज थोडी तरी जरा शांत हो. पण ती म्हणत असते, नाही मी अजिबातच शांत होणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तू मला फसवलेला आहेस, तू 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 मला फसवलेला आहेस, असंच आता इथे ती बोलत असते. आता तिने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर धावतच ती तिकडे निघालेली असते. तोवर इकडे आता kamali आजोबांच्या खोलीमध्ये गेलेली असते.
तर अगोदरच अन्नपूर्णा इथे आजोबांसाठी त्या खोलीमध्ये असतात आणि त्या म्हणत असतात, मी तुमच्याकरिता छान असा नाश्ता घेऊन येते. म्हणूनच त्या नाश्ता आणण्यासाठी तिथून निघून जातात. आता kamali ह्या गोष्टीची खात्री करते की आजी नाही आहे तोपर्यंत आपण जायला पाहिजे, म्हणून लगेचच ती आता आजोबांकडे जाते. आजोबांकडे गेल्यानंतर आजोबांशी बोलत असते. तिला पाहता क्षणी आजोबांना प्रचंड आनंद होत असतो. लगेचच आता ती म्हणत असते, आजोबा तुम्ही कसे आहात, तुम्ही ठीक तर आहात ना? आजोबा खरं सांगू का, मी इथे काहीच नाही हो केलेलं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला खरं सांगते, मी काहीही केलेलं नाही आहे. त्यावरच आता आजोबा रडायला लागलेले असतात आणि तेव्हा त्यांच्या पायाला जे लालपणा आलेला असतो ते ती पाहते आणि तेव्हा तिने पुन्हा ती त्याच्यासोबत काही तेल आणलेलं असतं. ती म्हणत असते, मी आत्ता तुम्हाला हे तेल लावून देते आणि जर हे तेल लावलं तर तुम्हाला प्रचंड आराम मिळेल, मला माहिती आहे हे सगळं मी नाही केलेलं. आणि तेव्हा लगेचच आता kamali इथे पुन्हा तिने सोबत आणलेलं तेल लावून देण्याचं काम करत असते. आता कमळीने तेल लावून दिल्यानंतर इथे आजोबांना थोडासा आराम मिळतो. तेवढ्यातच आता इकडे अनिका धावतच आलेली असते. अनिका धावतच आल्याच्यानंतर लगेचच तिच्या हाताला पकडते आणि म्हणत असते, किती मूर्ख आहेस ग तू, तू इथे कशी आलेली आहेस आणि त्याचबरोबर तुझी इथे येण्याची हिंमत तरी कशी झाली, तुला धक्के मारून त्या दिवशी माझ्या आजीने बाहेर काढलं होतं आणि तरीसुद्धा तू इथे का आणि कशासाठी आलेली आहेस, हे सगळं काही आता इथे ती बोलत असते. त्यावरच आता इथे जी काही kamali आहे ती म्हणत असते, हे बघ अनिका, प्लीज जरा माझं ऐकून तरी घे, मी काही नाही केलेलं, प्लीज अनिका. पण अनिका काहीच ऐकत नाही आणि अनिकाने काहीच न ऐकल्यामुळे ती कमळीच्या हातालाच धरते आणि कमळीच्या हाताला धरल्यानंतर फरफटतच ती तिथून तिला ओढतच बाहेर आणत असते. आता फरफटतच ओढतच बाहेर आणल्याच्या नंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला ऋषीसुद्धा आतमध्ये आलेला असतो तिच्या पाठीपाठीच आणि तेव्हा इथे त्याला खूपच मोठा धक्का बसतो की अशा पद्धतीने वागेल वगैरे म्हणून. आणि तेव्हा इथे आता ती म्हणत असते, नाही, हिला ह्या घरामध्ये येण्याचा काहीच अधिकार नाही. तेवढ्यातच आता इथे जे काही अन्नपूर्णा आहे त्यासुद्धा आलेल्या असतात. सगळे घरातील लोक इतर जमा झालेले असतात. सगळे घरातील इतर लोक जमा झाल्याच्या नंतर आता जी काही अनिका आहे ती म्हणत असते, ही मुलगी इथे काय करते? आणि त्याचसोबतच आजी तू बघितलंस ना, ही पुन्हा इथे आजोबांच्या जीवाशी खेळायला आली होती. आता कामिनी ह्या संधीचा फायदा घेते आणि कामिनी म्हणत असते, हे सगळं काय आहे? आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे तू इथे काय करत आहेस, किती वेळा तुला ह्या घरातून आम्ही बाहेर काढायचं आहे आणि आम्ही या तुला या घरातून बाहेर काढलं तरीसुद्धा तू इथे कशाला येत आहेस आणि तुला काय करायचं आहे? त्याचबरोबर वहिनी, मला तर असं वाटतंय की ही गावाकडची मुलगी जी आहे ना, हिचा प्रॉपर्टीवर डोळा आहे. तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो, एक मिनिट आत्या प्लीज, असं काही एक नाही, असं बोलू नका. त्यावरच आता इथे ती म्हणत असते, अरे हो, ह्या अशाच असतात मुली, आणि तुला सांगू का, गोड गोड बोलतात आणि गोड गोड बो बोलूनच इथे घोळामध्ये घेतात आणि तेव्हा इथे घोळामध्ये घेतल्याच्या नंतर आपल्याला कळतसुद्धा नाही की ह्या काय करतायत म्हणून. आणि तुलासुद्धा अगदीच तिने तसंच केलेलं असेल, त्यामुळे तू तिच्या बोलण्यामध्ये अजिबातच येऊ नकोस. ही एक नंबरची मूर्ख मुलगी आहे आणि मला माहिती. त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, नाही प्लीज, तुमचा काहीतरी मोठा गैरसमज होतोय, kamali अजिबातच तशी नाहीये, तिचं म्हणणं तरी ऐकून घ्या. पण इकडे मात्र कामिनी काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. तिथे आजोबासुद्धा आलेले असतात. आजोबांना हे सगळं काही पाहून खूप जास्त त्रास होत असतो, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. आणि त्यावरच आता इथे मात्र जी काही इथे अन्नपूर्णा आहेत त्या म्हणत असतात, हो हे सगळं खरंच आहे. म्हणजे खरं पाहायला गेलं तर इथे जे काही तेलातून इथे त्यांच्या पायावरती जे केमिकल लावण्यात आलं होतं ते केमिकल तर लावण्यात आलंच होतं, पण ते केमिकल इथे कमळीने लावलेलं नसून ते मात्र इथे दुसऱ्याच कोणीतरी लावलेलं आहे. त्यासोबत त्या तेलामध्ये मिलावटसुद्धा झालेली आहे. म्हणजे म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे? हो, त्या तेलामध्ये तर मिलावट झालेलीच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का आणि कधी झालेली आहे ही गोष्ट तुम्हाला सांगू का? तर ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे हे सगळे त्याचे रिपोर्ट्स आहेत, म्हणजेच त्या तेलामध्ये मिलावट झालेले रिपोर्ट इथे दाखवण्यात आलेले असतात. आणि त्या तेलामध्ये मिलावट कोणी केली, काय केली, कारण इथे जेव्हा आजोबा इथे त्या बोटा सगळे गेल्यानंतर त्या टेबलकडे हात करत होते आणि त्या टेबलकडे एक बाऊल होता आणि एक बॉटल होती. मग त्या दोन्हींची सुद्धा इथे लायब्ररीमध्ये तपासणी करण्यात आली. दोन्हींची सुद्धा लायब्ररीमध्ये तपासणी करण्यात आल्यानंतर इथे एक गोष्ट निदर्शनास आली आहे की इथे जे काही तेल आहे त्या बॉटलमधलं तेल हे ओरिजिनल आहे, पण त्या बाऊलमधल्या तेलामध्ये मिलावट करण्यात आली होती. हे सगळं समोर आलेलं असतं आणि हे त्याचे रिपोर्ट आहेत. आता लगेचच इकडे कामिनीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यावरच आता अन्नपूर्णा म्हणत असतात, हो काय हे सगळं झालेलं होतं. आणि त्यावर आता कामिनी मुद्दामूनच म्हणत असते, म्हणजे म्हणजे ही मिलावट कोणी केली? त्यावरच आता हे सगळं कोणी केलेलं असेल? ही सगळी काही करणारी व्यक्ती तर बाहेरची तर कोणी नसेल ना, हे सगळं सगळं करणारी व्यक्ती घरातीलच असेल असेल असंच आता इथे ते बोलतात.
तेव्हा
अन्नपूर्णा इथे आजोबांना म्हणत असतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला जे काही वाटत आहे ना ते तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता. सांगा ह्या सगळं कुणी केलं आणि काय केलेलं आहे, असंच आता इथे अन्नपूर्णा विचारत असतात. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे विचारल्यानंतर आता आजोबा हात करत असतात आणि आजोबांनी इथे सरळ हात धरलेला असतो. सरळ कामिनी उभी असते आणि कामिनी उभी असतानाच आता इथे आजोबांना कामिनी कशा पद्धतीने त्यांच्याशी त्यांना टॉर्चर करायची, कशा पद्धतीने त्यांच्याशी बोलायची, ह्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. पण अन्नपूर्णा म्हणत असतात, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुम्हाला जे काही वाटतंय कुणी हे सगळं केलेलं आहे त्याचं नाव तुम्ही इथे बिनधास्तपणे सांगू शकतात. आजोबांनी आता समोरच बोट केलेलं असतं. समोर बोट केल्यानंतर इथे कामिनी उभी असते. काय कामिनींनी हे सगळं केलेलं आहे? सगळेजणच अवाक होऊनच इथे पाहत असतात. इथे कोणालाही विश्वास बसत नसतो की ह्या सगळ्या गोष्टी इथे कामिनीने केल्या असतील म्हणून. पण आता आजोबांचं जे बोट आहे ते तिच्याकडेच असतं आणि आजोबांचं बोट तिच्याकडे असताना आता इकडे मात्र जी कामिनी आहे ती एका क्षणातच पूर्ण गेम पलटी करत असते. त्यावरच ती म्हणत असते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, कोणी केलंय हे सगळं, कोणी केलंय म्हणजे हे ही नोकरानी म्हणजेच इथे तिचं नाव सरलं असतं आणि ती त्या नोकरानीकडे ती बोट करते, म्हणजेच हे सगळं हिने केलेलं आहे. काय गे तुझी एवढी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी करण्याची? आणि सरळ सरळ आरोप त्या नोकरी मोलकरणीवर इथे ढकलून दिलेला असतो तो म्हणजेच की इथे कामिनीने. आता नोकरांकडे कुठला पर्याय शिल्लक नसतो, बिचारे गरीब. आणि इथे ती म्हणत असते, काय ग दोन पैशासाठी यापूर्वीसुद्धा तू बरेच कटकारस्थानं केले होतेस, पण मी जाऊ दिलं, पण आत्ता मी तुला अशीच सोडणार नाही असं म्हणूनच ती तिच्या हातालाच धरते आणि तिच्या हाताला धरूनच बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. फरफटतच तिला ती घराबाहेर नेत असते आणि घराबाहेर नेल्याच्या नंतर ती म्हणत असते, हे बघ, गळ्यातला लगेचच तो एवढा महागडा हार काढून देते आणि महागडा हार काढून दिल्यानंतर ती म्हणत असते, हा खूप महागडा हार आहे, आत्ताच्या आत्ता घ्यायचं आणि इथून कायमचं बंदोबस्त करायचा, इथे थांबायचं सुद्धा नाही, समजलं, इथून लगेचच चालतं व्हायचं आणि खूप महागडा आहे आणि इथं तोंडसुद्धा दाखवायचं नाही असं म्हणूनच त्या नोकराचं तोंड इथे आता कामिनीने बंद केलेलं असतं. आता लगेचच इथे आजोबांना खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण ज्या गोष्टी इथे व्हायच्या होत्या त्या गोष्टी तरी ते झालेल्याच नसतात. कामिनीने हे सगळं काही केलेलं असतं. आता इकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर kamali सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणत असते, आजी जरी हे आत्ता झालेलं असलं तरीसुद्धा मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे किंवा बोलायची आहे. त्यावरच त्या म्हणत असतात, काय झालेलं आहे बोल ना. तेव्हा ती म्हणत असते, आजी इथून पुढं मी आता इथे तुमच्या घरी येणार नाही, कारण बऱ्याच लोकांना असं वाटतंय की नाही मी इथे आले तर बऱ्याच लोकांना आवडतसुद्धा नाही, त्यामुळे मी इथून पुढे इथे येणार नाही. त्यावरच तू असं का बोलतेस, असं बोलू नकोस ना प्लीज. पण ती म्हणत असते, नाही मला असं वाटतंय कारण इथे आलं तर खूप जास्त प्रॉब्लेम होतात, त्यामुळे मी इथून पुढे येणार नाही. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता ती म्हणत असते, आजी प्लीज मला विनंती अजिबातच करू नका, कारण मी इथून पुढे येणार नाही. असं म्हटल्यानंतर आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. अन्नपूर्णा म्हणत असते, ठीक आहे तू काळजी करू नकोस, पण ही आजी नेहमीच तुझ्यासाठी असेल असंच त्या म्हणतात. त्यावरच ती म्हणत असते, हो आजी तुम्ही नका काळजी करू. आता लगेचच त्या ऋषीला म्हणत असतात, हे बघ ऋषी, तिला लगेचच तुझ्यासोबतच घेऊन जा आणि हॉस्टेलपर्यंत सोड असं म्हणूनच आता इथे ऋषीसोबतच त्या निघालेल्या असतात. आणि ऋषीसोबत निघाल्यानंतर kamali आणि ऋषी गाडीतून प्रवास करत असतात. kamali ऋषी गाडीतून प्रवास करत असताना आता दोघंजणं खूप जास्त आनंदामध्ये असतात. खरं पाहायला गेलं तर ऋषीच्या अगदीच आवडीसारखं आणि मनासारखं गाणं इथे लागलेलं असतं आणि आवडीसारखं मनासारखं गाणं इथे प्ले झाल्याच्यानंतर तो खूपच एन्जॉय करत असतो. इकडे मात्र kamali त्याच्याकडे पाहतच असते. तो मनातच बोलत असतो, काय मस्त गाणं लागलेलं आहे, अगदीच पाहिजे तसंच गाणं लागलेलं आहे. त्यावरच आता इकडे जी kamali आहे ती फक्त आणि फक्त त्याच्याकडे पाहतच असते. तर खरं पाहायला गेलं तर ही अनिका, खरंच मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का सर, मला एक तुम्हाला सांगायचं आहे. त्यावरच ऋषी म्हणत असतो, हां बोल ना, काय झालेलं आहे? त्यावरच ती म्हणत असते, सर खरं पाहायला गेलं तर इथे अन्नपूर्णा मॅडमच्या घरातील लोक सगळेजण किती चांगले आहेत, पण ही अनिका अनिका अशी का आहे? त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, हे बघ, त्या गोष्टीबद्दल अजिबातच तू इथे विचार करू नकोस, कारण जे काही होतंय ते चांगल्यासाठीच होतंय असतो एखाद्याचा स्वभाव असा आणि प्रत्येकाचे स्वभावच आपल्या ह्याच्यानुसारच असतील असं तर नाही ना. त्यामुळे उगाचच तू एवढा मनामध्ये विचार करू नकोस किंवा ठेवूसुद्धा नकोस. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ते बोलत असतात. आता मस्त एन्जॉय करत करतच हॉस्टेलपर्यंत येऊन पोहोचलेले असतात. आता मस्त एन्जॉय करत करतच हॉस्टेलपर्यंत येऊन पोहोचल्यानंतर आता इकडे kamali जायला निघालेली असते आणि kamali गाडीतून खाली उतरते. kamali गाडीतून खाली उतरल्याबरोबरच ऋषी तिला आवाज देतो. त्यावरच आता kamali म्हणत असते, हां बोला ना ऋषी सर, काय झालेलं आहे? त्यावरच आता इथे ऋषी म्हणत असतो, तुला काहीतरी द्यायचंय. हां, ती म्हणत असते, काय द्यायचंय? त्यावरच आता इथे जो ऋषी आहे तो मात्र इथे त्याच्या गाडीतून एक फ्रेम काढतो. त्याच्या गाडीतून एक फ्रेम काढल्यानंतर आता इथे kamali म्हणत असते, नाही नाही सर, मी असलं काही एक घेणार नाही, सॉरी, मला माफ करा, मला कुठलंच तुमच्याकडून गिफ्ट वगैरे नकोय. त्यावरच आता इथे तो म्हणत असतो, अगं असं काय करतेस, प्लीज उघडून तरी बघ, तुला नक्कीच आवडेल. त्यावरच आता kamali म्हणत असते, पण सर प्लीज, मी नको म्हटलंय ना, मला नाही पाहिजे असलं काहीच. त्यावरच आता इथे ऋषी म्हणत असतो, अगं असं काय करतेस, तू एकदा उघडून तरी बघ काय आहे तर. आणि तेव्हा कमळीकडे आता कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि कुठलाच पर्याय शिल्लक राहिल्या न राहिल्यामुळे शेवटी ती ते गिफ्ट घेते आणि तिने ते गिफ्ट घेतल्यानंतर उघडून पाहते तर ते गिफ्ट असतं. म्हणजेच ती म्हणत असते, ओपन ओपन कसं करणार आहे मी, मला तर हे ओपनसुद्धा करता येणार नाही. त्यावरच ऋषी म्हणत असतो, हो चालेल ना, मी ओपन करू का, कारण तुझ्या तर हाताला लागलेला आहे ना. तेव्हाच आता ऋषी ते गिफ्ट ओपन करतो. आता ऋषीने ते गिफ्ट ओपन केल्यानंतर पा kamali पाहते. पाहिल्याच्या नंतर तिला तर खूपच प्रचंड आनंद इथे होत असतो, कारण आता त्या गिफ्टमध्ये काय असतं तर तिची त्याचसोबतच तिच्या आबांची आणि त्याचसोबत म्हणजे ओल्ड मॅनची आणि सगळ्यात महत्त्वाची तिची आई, ह्या तिघांची एक फोटो फ्रेम असते. जेव्हा ऋषी गावाकडे गेला होता आणि जेव्हाच ऋषी गावाकडे गेला होता तेव्हा त्याला फोटो काढायचा खूप शौक होता आणि तेव्हाच त्याने ही फोटो क्लिक केला होता. त्यावरच निंगी म्हणत असते, सर सर ऋषी सर खरंच हे काय कमाल आहे आणि तुम्ही कसला भारी दिलेला आहे. खरंच जेव्हा तुम्ही गावाकडे येऊन फोटो काढत होता तेव्हा तर मी उगाचच आपलं असंच म्हणायची, उगाचच टपोरी दिसतायत आणि उगाचच येऊन कोणाच्याही फोटो काढतात, पण आज मात्र ही गोष्ट लक्षात आलेली आहे की खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, आज तुम्ही मला सगळ्यात महत्त्वाची आणि खूप अनमोल अशी भेट दिलेली आहे. असं म्हणूनच ती ऋषीला पुन्हा एकदा thank you म्हणत असते. तेव्हा ऋषी म्हणत असतो, नाही, मैत्रीमध्ये no thank you no sorry, कळलं तुला, तू मला मित्र मानतेस ना, त्यामुळे तुम्हाला अजिबातच thank you वगैरे असं काही एक म्हणायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते आणि कमळीला ही गिफ्ट हे ही भेट खूपच जास्त आवडलेली असते.
आता ऋषी तिच्याकडे पाहतच असतो, कारण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद त्याला पाहायचा असतो, त्यामुळे तो सुद्धा अगदीच तिच्याकडे पाहत असतो. kamali तर खूपच खुश झालेली असते. आता ती म्हणत असते सा चालेल सर मी येते आता, असं म्हटल्यानंतर तो म्हणत असतो हो चालेल ये, असं म्हणूनच आता kamali तिथून जायला निघत असते. तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो ठीक आहे मी पण येतो, आणि kamali पुन्हा तिथेच थांबते आणि ऋषीला बाय करत असते. ऋषी तर निघून गेलेला असतो. जो ऋषी गेलेला असतो त्याला मात्र kamali दुरूनच पाहत असते आणि ऋषीसुद्धा खूप दूरपर्यंत जाईपर्यंत तिच्याकडे मागे वळून वळून पाहत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे ट्विस्ट पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत राहा kamali.